देशात रस्ते अपघात सातत्याने होत आहेत. दिवसेंदिवस अशा अपघातांचे प्रमाण वाढत आहे, ज्यामुळे रोज शेकडो जणांना आपला जीव गमावावा लागला आहे. विशेषतः भारतात बाईक अपघाताचे प्रमाण अधिक जास्त आहे. यात helmet न घातल्याने डोक्याला गंभीर दुखापत होऊन अनेक तरुण मृत्युमुखी पडत असल्याचं पाहायला मिळालं. यामुळे लोकांना वेळोवेळी helmet घालण्याचा सल्ला देखील दिला जात असतो, कारण आजवर अशा अनेक अपघातांचे व्हिडिओ आपण पाहिले असतील, ज्यात helmet घातल्यामुळे लोकांचे प्राण देखील वाचलेत. मुंबईतील असाच एक अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे, जो पाहून तुमच्या देखील काळजात धडकी भरल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. रस्ते अपघात हे नेहमीच चालकाच्या चुकीमुळे घडत असतात असे नाही. अनेकदा या अपघातामध्ये समोरच्या चालकाची काहीच चूक नसते, तर काही वेळा नैसर्गिक आपत्ती देखील यासाठी कारणीभूत ठरत असते, ज्यामुळे सर्व वाहतूक नियम पाळून देखील चुकी नसतानाही चालकाला मनस्ताप सहन करावा लागत असतो. अशाच एका अपघाताचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, एक तरुण स्कूटीने रस्त्यावरून जात होता. यावेळी तिथे मुसळधार पाऊस आणि खूप वारा सुटला होता. याचवेळी रस्त्याच्या बाजूने लावलेला एक लोखंडी पत्रा वाऱ्यामुळे निखळला आणि थेट तरुणाच्या डोक्यावर जाऊन आदळला. सुदैवानं हेल्मेटमुळे तरुण बचावलाय. helmet नसते तर तरुणाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असती किंवा जीवही त्याने गमावला असता. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय, पत्रा उडून त्याच्या हेल्मेटवर आदळलाय आणि खाल पडलाय. यावेळी तरुण कसाबसा तरी आपला जीव आणि तोल सांभाळून स्कूटी घेऊन पुढे जातो. अशा प्रकारचा थरकाप उडवणारा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामुळे helmet किती महत्त्वाचं आहे आयुष्यामध्ये हे पुन्हा सिद्ध होते. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.